नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाड्यांमध्ये 567 पदांची भरती. मदतनीस अन सेविकांची पदे 5 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत नियोजन. जिल्ह्यातील अक्कलकोट, बार्शी, वैराग, करमाळा, माढा, कुर्डुवाडी, टेंभुर्णी, माळशिरस, अकलूज, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, पंढरपूर 1, पंढरपूर 2, सांगोला, कोळा, दक्षिण सोलापूर अशा 16 प्रकल्पांमध्ये अंगणवाडी सेविकांची 151 तर मदतनीसांची 416 पदे रिक्त आहेत. या सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिली आहे. मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमांतर्गत 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहे. अक्कलकोट प्रकल्पाअंतर्गत 25 सेविका व 49 मदतनीस, बार्शी प्रकल्पाअंतर्गत 23 सेविका, 24 मदतनीस, वैराग अंतर्गत 14 सेविका व 15 मदतनीस, करमाळा प्रकल्पाअंतर्गत 7 सेविका व 29 मदतनीस, माढ्याअंतर्गत 14 सेविका व 10 मदतनीस, कुर्डुवाडी टेंभुर्णी प्रकल्पाअंतर्गत 2 सेविका, 6 मदतनीस, माळशिरस प्रकल्पाअंतर्गत 2 सेविका, 105 मदतनीस, अकलूज अंतर्गत 4 सेविका व 14 मदतनीस, मंगळवेढा प्रकल्पाअंतर्गत 30 सेविका, 6 मदतनीस, मोहोळ अंतर्गत 3 सेविका व 15 मदतनीस, उत्तर सोलापूर प्रकल्पाअंतर्गत. पुढे बघा, मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाने अंगणवाडींमधील सेविका व मदतनीस पदे भरतीस मान्यता दिली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील रिक्त पदांची भरती 20 मार्चपूर्वी केली जाणार आहे. प्रसाद मिरकले, महिला व बालविकास अधिकारी. तर बघा, प्रकल्पनिहाय मंजूर आणि रिक्त पदे, एकूण प्रकल्प 16, अंगणवाडी सेविका रिक्त पदे 151, मदतनीस रिक्त पदे 416, पदभरतीचे नियोजन 5 फेब्रुवारी ते 20 मार्च.